Audio Jungle.
राहायचं राहू दे.
आजच्या कुत्र्यांच्या विषयासंदर्भात जे निवेदन देण्यात आलं आहे, सगळे इथं जमलेले ते कुत्र्यांच्या विरोधात कुणाला राग नाहीये, परंतु कुत्रे आज माणसांच्या जीवावर उठले. त्यामुळे जशी श्वानप्रेमींची भूमिका आहे तशीच आमची सगळ्यांची आहे. पण या माध्यमातून एक सांगावंसं वाटतंय की निर्बीजीकरण तुम्ही केल्यानंतर जी कुत्र्यांची संख्या शहरामध्ये वाढते ना, ती देखील चिंतनीय विषय आहे. त्या कुत्र्यांना एका खुराड्यामध्ये हे करून त्यांची खाण्याची व्यवस्था करा. आम्हाला त्याबद्दल काय नाही, पण आज लहान मुलं फिरत आहेत, वृद्ध लोक फिरत आहेत, सगळ्यांचा जीव धोक्यात आहे आणि शहरामध्ये कुत्र्यांची संख्या एवढी वाढले तर यावरती नगरपालिकेने जर आवाज उठवला ना, तर या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेमध्ये आपण कुत्र्यांची सभा लावणार आहे आणि त्यांचं पण म्हणणं तुम्ही ऐका आणि काय ते मार्ग काढा, कारण अशी आता परिस्थिती निर्माण झाली. याच्यावर तुम्ही एक निवेदन प्रसिद्ध करा. पशुसंवर्धन खातं जे आहे त्यांना काहीच काम नाही, त्यांच्याशी संवाद करून, कारण सगळ्यांचा आता प्रत्येक शहरातून हा विषय आहे, तर तुम्ही याच्यावरती काय ते निवेदन करून सगळ्या जनतेला समजलं पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.